सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 4 जून 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000ची मदत द्या, आमदार शशिकांत शिंदे. जिल्ह्यातील फलटण, माण, खटाव तालुक्यांसह इतर तालुक्यांमध्ये मे महिन्याअखेरीस झालेल्या वळवाच्या पावसामुळे पिकांसह शेतीचे नुकसान झाले आहे. शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये इतकी मदत द्यावी. 3 हेक्टरऐवजी 2 हेक्टर क्षेत्राचा निष्कर्ष तात्काळ रद्द करावा. शेतकऱ्यांना कधीपर्यंत ही मदत करणार हे सरकारने जाहीर करावे, असे आवाहन आमदार शशिकांत शिंदे यांनी पत्रकार परिषदेत केले. खरीपाच्या तोंडावर खते बियाणे महागली, खाजगी कंपन्यांच्या दरात 20 टक्क्यांपर्यंत वाढ. रासायनिक खतांचे दर 4 महिन्यांपूर्वी वाढलेले असताना आता खरीप हंगामाच्या तोंडावर खाजगी कंपन्यांच्या बियाण्यांच्या दरातही 10 ते 20 टक्क्यांपर्यंत वाढ झाली आहे. एकीकडे खते बियाण्यांच्या दरात वाढ होत असताना शेतीमाल मात्र कवडीमोल दराने विकायला लागत असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहे. जिल्ह्यात विद्यार्थी सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर, शिक्षण विभागाचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याबाबत उदासीन धोरण. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आल्यानंतर राज्य शासनाने सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे फरमान काढले होते. त्याची सातारा जिल्ह्यातील काही शाळांनी अंमलबजावणी केली. मात्र सातारा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाने सीसीटीव्ही कॅमेऱ्याबाबत वेळकाढू धोरण अवलंबल्याने अनेक शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले नसल्याने विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतल्यास घर पाणीपट्टी माफ, बावधन तालुका वाई ग्रामसभेत ठराव. जिल्हा परिषद शाळेत पल्ल्याला घालणे पालक टाळू लागल्याने शाळा वर्ग बंद पडण्याची काही ठिकाणी वेळ आली आहे. आपल्या गावातील शाळा बंद पडणे, पट कमी होणे ग्रामस्थांनाही मनापासून रुचत नाही. त्यामुळेच गावातील शाळा टिकवायचीच हा निर्धार केलेल्या बावधन तालुका वाई येथील ग्रामस्थांनी गावातील जिल्हा परिषद शाळेत पल्ल्याचा प्रवेश घेणाऱ्या पालकांची घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ करण्याचा निर्णय ग्रामसभेत नुकताच घेतला आहे. ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. सातारमध्ये 6 जून रोजी लॉंग मार्चचा इशारा, रिपाई नेते अशोक बापू गायकवाड यांची माहिती. राज्यात तसेच अगदी सातारा जिल्ह्यातही दलितांवर अन्याय सुरू आहे. दलितांच्या सांस्कृतिक अस्मितेवर घाला घातला जातोय. या घटनांचा निषेध करण्यासाठी दिनांक 6 जून रोजी सातारा भीमाई स्मारक ते चैत्यभूमी दादर मुंबई असा लॉंग मार्च काढणार असल्याची माहिती रिपाई आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. महावितरणच्या डिजिटल मीटरला ग्राहकांचा विरोध, शहरातील विरोधानंतर कंपनीचा ग्रामीण भागाकडे मोर्चा. वीज वितरण कंपनीच्या डिजिटल मीटरला शहरातून तीव्र विरोध होऊ लागल्याने या कंपनीने सध्या ग्रामीण भागाकडे आपला मोर्चा वळवला आहे. ग्रामीण भागातील सामान्य जनतेला वरून आदेश आल्याची बतावणी करून ग्रामीण घरातील करती व्यक्ती घरी नसल्याचे पाहून त्यांच्या घरात डिजिटल मीटर बसवण्याचा सपाटा या कंपनीच्या ठेकेदारांकडून सुरू आहे. याला तर ग्रामीण जनतेतूनही तीव्र विरोध होत आहे.
कर्जाच्या आमिषाने 37 हजारांची फसवणूक. कर्जाच्या आमिषाने 37 हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी चार जणांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी रोहित बाजीराव दुटा, राहणार रायगाव, तालुका जावळी यांना व्यवसायासाठी ऑनलाईन कर्ज मिळवून देतो असे आमिष दाखवून दुट्टा यांच्याकडील mobile, Aadhaar card, PAN card, ATM card घेऊन त्यांची 37 हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी मोहम्मद भालदार, यासिन मोहम्मद भालदार, दोघे राहणार कल्याण, मुंबई, आरती शंतनू कुलकर्णी, राहणार समर्थ मंदिर, सातारा आणि सूरज राजेंद्र कनसे, राहणार फरतरवाडी, तालुका सातारा यांच्या विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. व्यवसायासाठी चक्क पान टपरीची चोरी. मिसराळे फाटा, तालुका सातारा परिसरात एका पेट्रोल पंपावर पान व किरकोळ साहित्य विक्रीची टपरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. त्या संदर्भात राजू बाळासाहेब पवार, राहणार आकट्याने यांनी बोरगाव पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर काही तासातच या चोरीचा तपास बोरगाव पोलिसांनी लावला. संशयित प्रज्वल प्रशांत बारटक्के व एक विधी संशयग्रस्त बालक यांना ताब्यात घेऊन चोरीस गेलेली पानटपरी व वाहतुकीसाठी वापरलेली ट्रॅक्टर ट्रॉली असा 6,25,000चा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. वोल्वो बसची मालवाहू ट्रकसह ट्रॉलीला धडक, महामार्गाजवळ अतीत जवळ दुर्घटना. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर अतीत, तालुका सातारा गावच्या हद्दीत मंगळवारी पहाटे बंगळुरूहून मुंबईकडे जाणाऱ्या वोल्वो बसने प्रथम मालवाहू ट्रकला व त्यानंतर ट्रॉलीला धडक दिली. या अपघातात बस चालक जखमी झाला आहे. बसमधील 35 प्रवासी बचावले आहेत. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक बराच काळ विस्कळीत झाली होती. या अपघाताची नोंद बोरगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. कोरेगावातील महामार्गाची दुरुस्ती आणि रेल्वे स्टेशन नजीकच्या पुलाची उंची वाढवण्याची मागणी. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गाच्या कोरेगाव शहरातील रखडलेली कामे मार्गी लावावी, रेल्वे स्टेशन नजीक असलेल्या वसना नदीवरील पुलाची उंची वाढवण्यासाठी ठेकेदार कंपनीला सूचना देण्याची मागणी कोरेगाव विकास आघाडीतर्फे जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्याकडे करण्यात आली. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत कंपनीला योग्य त्या सूचना केल्या जातील. या संदर्भात उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची येत्या 8 दिवस बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही दिली. सातारा तालुक्यातील एका निवासी वसतिगृहात आठवी ते 10वी मराठी माध्यम सन 2025-26 या वर्षाकरता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके सर्व सुविधा मोफत मिळणार आहेत. तरी कोणी गरजू विद्यार्थी असल्यास आणि त्याला वसतिगृहात प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांनी 10 जूनपर्यंत प्रवेश निश्चित करावा. प्रवेशासाठी 9156865791 या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.